नमस्कार मंडळी मंडळी आज पारे येथे ओपनचं मैदान पार पडत आहे. मंडळाच्या पारे मैदानामध्ये bailgada sharyat क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले आहे आणि प्रत्येक गटामध्ये आजच्या पारे मैदानामध्ये आपल्याला काटाकीर आणि जबरदस्ती आणि डोळ्याचे प्राण फेडणारे लढती बघायला मिळणार आहे. मंडळी तसेच गट क्रमांक एकमध्ये पारे मैदानामध्ये काटाकीर आणि डोळ्याचे प्राण फेडणारी लढत झाली. त्या लढतीमध्ये होते आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दुसा किंग सुंदर आणि त्याच्यासोबत आता शाहीर आणि यांच्याविरुद्ध bailgada sharyat क्षेत्रामधलं त्याला भिताड म्हणून पब्लिकचं भिताड म्हणून ओळखतात असा शिरसोडीचा रायफल आणि त्याच्यासोबत होता राजा. राजा आणि शिरसोडीचा रायफल, सुंदर आणि शाहीर यांच्यामध्ये काटाकीर आणि जबरदस्त लढत झाली. आणि सुंदरच्या आणि शाहीरच्या गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल नाना ड्रायव्हर आणि शिरसोडीच्या रायफलच्या आणि राजाच्या गाडीवरती होता बारीक ड्रायव्हर. म्हणजे चांगले चुरशीची आणि जबरदस्त लढत झाली. नक्की त्या गट क्रमांक एकमध्ये पारे मैदानावर निक निकाल कोणाला दिला, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मंडळाच्या पारे मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये जी जबरदस्त आणि डोळ्याचे प्राण फेडणारी लढत झाली, सुंदर विरुद्ध शिरसोडीचा रायफल, विठ्ठल नाना विरुद्ध बारीक ड्रायव्हर. मंडळी ड्रायव्हरमध्ये चांगलीच जबरदस्त लढत झाली. मंडळी गट क्रमांक एकचा निकाल घेतला शिरसोडीच्या रायफलने आणि राजाने आणि गाडीचे ड्रायव्हर होते बारीक ड्रायव्हर. तर मंडळी शिरसोडीचा रायफल आणि राजा सेमीसाठी पात्र झाले. रणजित सरांच्या सुंदरची आणि शाहीरची गट क्रमांक एकमध्ये हार झाली. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.